नमस्कार, मी कविता, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता आपण मी मागच्या हुकांचा ब्लाऊज शिवत आहे. तर जेव्हा आपण मागच्या हुकांचा ब्लाऊज शिवतो ना, तर इथं आपल्याला डिझाईन नाही करता येत की हुकं कसे लावायचे आहेत, मग ती डिझाईन कशी करायची. तर आपल्याला इथे बो लावून छान अशी डिझाईन तयार करता येते. तर ती आज कशी करायची ते आपण बघणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला बघा असे गळा पहिले आपल्याला तयार करून घ्यायचा आहे आणि हुक आणि आईची पट्टी आपल्याला लावून घ्यायची आहे. आता मी इथं हुकाची पट्टी लावली आहे. आता इथं आईची पट्टी मी तयार करून घेते. अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हे बघा, आता ह्या हुकाईच्या पट्ट्या माझ्या तयार करून झाल्या आहे. आता इथं डिझाईन कशी करायची बघा. आता इथं हा बोध मी तयार केला आहे आणि इथे या दोन मी बेल्ट पण तयार केले. तर आता हा हे एकमेकांना असे पहिले पॅक करून घ्यायचे आणि आता आपल्याला फक्त आणि फक्त हे बघा, ह्या ठिकाणी आपल्याला जिथं आपण हुक लावणार आहे ना त्या ठिकाणी आपल्याला हे इथं असं लावायचं आहे.
हां, हॅलो.
आणि हुक लावल्यानंतर बघा तुम्ही हे बराबर असं मध्यभागी येतं.
काय नाही, नंबर द्यायचा आहे का? नाही नाही, गौर आहे का?
हे बघा,
मग ते त्याला त्याच्याकडे देतो, लिहून घे.
फक्त हुकाच्या पट्टीला आपल्याला हा बो असा लावून घ्यायचा आहे इथं मध्यभागी.
बरं बरं, ठीक आहे.
आणि म्हणजे आता आपण नंतर अशी हुकं जेव्हा लावू तेव्हा ही डिझाईन आपली बराबर अशी मध्यभागी येते.
हां, परदेशी नावाचं आहे ना, परदेशी माऊली जात हॉटेलकडचं आहे.
हे बघा, तर अशा प्रकारे मागच्या हुकांचं जे ब्लाऊज आहे ना त्यालासुद्धा आपण डिझाईन तयार करू शकतो.
हां, आणि दिगंबर नावाचं आहे मुलगा, तो तिकडचा आहे,
आपले मागच्या बाजूला हुक आहे का काय ते कळत बी नाही.
राजगीर आहे शहाण्याला.
हुक फाकल्या बी गेलं ब्लाऊज हुक लावल्यामुळं असं थोडंसं टाईटही झालं तरी कळून येणार नाही आणि डिझाईन पण सुंदर अशी दिसेल.
राज काका नावाचं, हां, राज काका दिगंबर. हां.
तर तुम्हाला आजचा video कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. video आवडला असेल तर video लाईक करा. अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि video पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.